Welcome back to my channel. Me Jyoti, Jyoti's लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना श्री गुरुदेव. आणि आजचा दिवस हा बुधवारचा दिवस आहे. उद्या घट बसतायत, एकच दिवस राहिलेला आहे दसऱ्याच्या क्लिनिंगसाठी. त्यामुळे आम्ही इथे सकाळी सकाळी कपडे धुण्यासाठी काढलेले आहेत. तिथे तुम्ही बघू शकता बेडशीट, उशांचे कव्हर, सगळ्या घरातील पडदे, सगळ्यांचे टॉवेल वगैरे इथे मी धुवून घेतलेले आहेत. आणि मोठे कपडे धुण्यासाठी ओढ्यावरती गेलेले आहेत माझ्या सासूबाई आणि मिस्टर. इथं बघू शकता तुम्ही. तिकडचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत थोडासा शेअर केलेला आहे. मी काय स्वतः गेलेले नव्हते तिथं, कारण लहान मुलं घरी असल्यामुळं त्या दोघांना पाठवलेलं मी तिकडे आणि तिथलं थोडंसं शूट करून आणायला सांगितलेलं त्यांना. ते बघा तुम्ही. घरी कपडे धुण्यासाठी तसं काय पाण्याचा प्रॉब्लेम नाहीये जास्त, पण असं मोकळ्या पाण्यामध्ये कपडे खूप छान निघतात. आणि पाडव्याच्या वेळेस कपडे धुतलेले होते सर्व. वर्षातून दोनदा कपडे होतात धुवून, दसऱ्याला आणि पाडव्याच्या निमित्ताने. इथं खूप छान असं पाणी भरपूर होतं. खूप छान असे कपडे धुवून आणलेले आहेत वाहत्या पाण्यामध्ये.
तिकडे काय सांगायचं नाही पलीकडे.
मला लागलंय दादा, मला लागलंय.
माझं घरचं आवरेपर्यंत कपडे धुवून हे दोघ जण आलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही. आम्ही मग वरती कपडे वाळत घालण्यासाठी टेरिसला आलेलो आहोत. तिथं कपडे पण बघा तुम्ही, भरपूर कपडे धुण्यासाठी तिकडे नेलेले होते. आता ऊन पण छान पडलेलं आहे, त्याच्यामुळं आज दिवसभरामध्ये छान कपडे वाळून निघतील. इथं रिद्धी सिद्धींचं पण चाललेलं आहे, दोघी मध्ये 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 करतायत. आणि ही वरची टाकी आमची 2000 लिटरची टाकी आहे, त्याच्यामुळं शक्यतो पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही. आणि इथून बाकीचा पण तुम्ही व्ह्यू बघू शकता. वरती आल्यानंतर खूप छान वाटतं मला पण, पण जास्त वेळच भेटत नाही वरती येण्यासाठी, कधीतरी येत असतो आम्ही. ते बघू शकता तुम्ही, सतरंजा वगैरे अशा वाळत घातलेल्या आहेत. आणि ते सर्व कपडे अशा प्रकारे टाकलेले आहेत. आणि सिद्धी आत्या सगळेजण वरती आहेत. येथे सर्व कपडे वाळत घालून झाले आणि आम्ही खाली चाललेलो आहोत. तर पलीकडच्या गॅलरीतून आम्हाला बोलत होते. आणि खाली आल्यानंतर लगेच मी हॉलमधला आवरायला काढलेला आहे. सुरुवातीला झाडून पूर्ण हॉलमधली जाळी वगैरे पूर्ण सगळं काढून घेते. एक 15-20 दिवस झालेलं आवरून, एवढं काय जास्त खराब झालेलं नव्हतं, पण तरी पण दरवाजा दिवसभर उघडा असतो, त्याच्यामुळे हवेने बाहेरचा धूळ येतेच.
मी पूर्ण झाडूनी अख्खी धूळ फडकून घेतलेली आहे खिडक्यांवरती वगैरे पूर्ण झालेलं. थोडीफार धूळ झालेली होती, जास्त एवढं काही खराब झालेलं नव्हतं कुठलंच. एक झाडू पूर्ण POP वरती वगैरे पूर्ण फिरवून घेतला व्यवस्थित. असं कोपऱ्यात वगैरे आपलं जास्त काही लक्ष जात नाही, पण थोडंफार जाळी वगैरे होतच असते तिकडे. इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी पूर्ण हॉलमधली जाळी काढून घेतलेली आहे. आणि ते फोटो वगैरे पण पूर्ण पुसून घेतले. काचेवरती जे शोसाठी सामान ठेवलेलं आहे ते पण पुसून घेतलेलं आहे. कुंड्या वगैरे काही धुतल्या नाही, त्या जास्त काही खराब झालेल्या नव्हत्या. गौरी गणपतीच्या वेळेसच ते पूर्ण सगळं सामान धुवून घेतलेलं, त्याच्यामुळे आता फक्त सगळे कपड्यांनी पूर्ण सगळं पुसून घेतलेलं आहे. एक 8-10 दिवसाला आपण प्रत्येक गोष्टीवरून हात फिरवला, म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तसंच असतं ते. 8-10 दिवसाला एकदा आपण हात फिरवला की पूर्ण घर पण स्वच्छ वाटतं आपल्याला कायमस्वरूपीच. त्याच्यामुळे एक 8-10 दिवसातून या गोष्टी करायच्या, जास्त काय वेळ लागत नाही आणि आपण सारखं सारखं केल्यानंतर ते खराब पण नाही होणार जास्त. इथे मी फॅन पुसायला घेतलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. खुर्चीवरून माझा काय हात पोहोचला नाही, त्याच्यामुळे मी स्टूल घेतला. नंतर स्टूलची उंची आहे जास्त जरा, स्टूलवरती चढून मी पूर्ण फॅन पुसून घेतला आहे. कधी कधी माझ्याकडे वेळ असेल तर ते मी स्क्रूनी पूर्ण खाली फॅनच्या पात्या काढून घासून पण घेत असते, पण तो पण नव्हता जास्त खराब झालेला. इथे शिवाजी महाराजांची फ्रेम वगैरे पण छान अशी पुसून घेतली आणि इकडचे काचेवर ठेवलेले फोटो वगैरे ते पण पूर्ण मी पुसून घेतलेले आहेत. आपल्या मनात इच्छाशक्ती असेल तर आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. कारण मी पण यूट्यूब चॅनलवरती आहे, या सगळ्या गोष्टी करतोय, घरातल्या पण गोष्टी हँडल करतोय. मीच काय, बऱ्याच गृहिणी या गोष्टी करतायत. आपल्या मनात इच्छाशक्ती असेल तर सर्व गोष्टी होऊ शकतात आणि एका महिलेने ठरवलं तर ती कुठलीही गोष्ट जगातली करू शकते. कुठलीच गोष्ट त्याच्यासाठी अशक्य नाहीये. त्याच्यामुळे स्वतःला कधी कमी समजायचं नाही. आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो हाच कॉन्फिडन्स घेऊन आयुष्यात पुढे चालायचं, जगायचं. कधीच आपला कॉन्फिडन्स लो होऊ द्यायचा नाही. एवढंच फक्त मनाशी पक्क ठरवायचं की या जगातली कुठलीच गोष्ट माझ्यासाठी अशक्य नाही. तुम्हाला जे आवडतं ते गोष्ट तुम्ही करा, मनापासून करा. बघा त्याच्यामध्ये 100% सक्सेस हे भेटणारच. जी गोष्ट आवडती ती मनापासून करा, मनापासून ठरवा, विचार करू नका लोक काय म्हणतील किंवा ही गोष्ट केल्यानंतर लोक आपल्याला नावं ठेवणार आहेत, काय बोलणार आहेत, कोण कोण काय बोलते, अजिबात या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. ज्या गोष्टी स्वतःच्या मनाला पटतात याच गोष्टी करायच्या.
लोकांचा विचार करत बसेल तर आपलं आयुष्य जगायचं राहून जाईल. त्याच्यामुळे जास्त लोकांचा विचार करत बसायचं नाही. कुणी काहीही म्हणो, लोक चांगल्या गोष्टी केल्या तरीही नावं ठेवतात, वाईट गोष्टी केल्या तरीही नावं ठेवतात. त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या मनाला जे पटते त्या गोष्टी करायच्या आणि आपलं आपलं आयुष्य आपण छान असं जगायचं. इथं तुमच्याशी गप्पा मारत मारत माझा हॉलची पण क्लिनिंग छान अशी झालेली आहे. पूर्ण खिडक्या, काउंटर वगैरे मी इथे पुसून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. आणि TV पण खूप खराब झालेला. येता जाता मुलींनी त्याच्यावर बोटं वगैरे फिरवलेले स्पष्ट दिसत आहेत, ते कॅमेऱ्यात पण तुम्हाला दिसत असतील. सुरुवातीला मी पाठीमागचा भाग टीव्हीचा पूर्ण पुसून घेतला ओल्या कपड्याने आणि समोरचं स्क्रीन दुसऱ्या सॅनिटायझर टाकून एका मऊ कपड्याने पुसून घेतलेला आहे. सॅनिटायझरने खूप छान निघतो, टीव्हीवरचे पूर्ण डाग वगैरे निघून जातात आणि त्याचा काही साईड इफेक्ट पण होत नाही स्क्रीनवरती. त्याच्यामुळे मी सॅनिटायझरनेच पुसते दरवेळेस. आणि त्या स्क्रीनसाठी मऊ असलेला कपडा वापरायचा नेहमी, म्हणजे स्क्रॅचेस वगैरे काही स्क्रीनवरती पडणार नाहीत. इथे बघू शकता तुम्ही, छान असा TV पण क्लीन झालेला आहे. आणि नंतर मी दरवाजा बाकी होता माझा पुसायचा. इथे पण मुलींनी चॉकलेटचे स्टिकर लावलेले होते दरवाजाला, ते थोडंसं घासणीनी घासून छान असा दरवाजा पुसून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय, पूर्ण दरवाजा पण क्लीन झालेला आहे. घटस्थापनेसाठी माझा हॉल पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता ही शेवटची प्रोसेस आहे फरशी पुसायची. छान अशी फरशी वगैरे पुसून घेतली मी. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्यासारखीच मी एक साधी गृहिणी आहे, त्याच्यामुळे आपल्या ताईला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट असल्याशिवाय मी काही करू शकत नाही. मी कितीही प्रयत्न केले आणि तुम्ही मला सपोर्ट नाही केला तर काही उपयोग नाहीये. त्याच्यामुळं प्लीज जेवढ्या लोकांना शक्य होईल तेवढ्या लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. बाय.